काळाचा महिमा कोणालाच कळत नाही. कधी कुठे काय होईल याचा नेम नाही. ऐनवेळी कोणती घटना घडेल हे सांगता येत नाही. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. अशीच एक दुःखद घटना घडलेली आहे. महागाव तालुक्यातील शिरपुल्ली येथे ही घटना घडलेली आहे. ऐन मुलीच्या लग्नाच्या दिवशी आईचा मृत्यू झाला. मंजुषा आदिनाथ चौधरी असं मृत झालेल्या आईचं नाव आहे. मंजुषा चौधरी यांची मोठी कन्या पूजा हिचा विवाह सेलू येथील ठाकरे कुटुंबातील प्रेम यांच्याशी जुळला व 10 फेब्रुवारी रोजी विवाह पुसद येथील एका मंगल कार्यालयात आनंदात पार पडला. दोन्ही कुटुंबे अगदी आनंदात होते, मात्र नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. या दोन्ही कुटुंबाच्या आनंदाच्या प्रसंगी नववधूची आई मंजुषा यांची प्रकृती अचानक बिघडली. त्यांना तातडीने पुसद येथील एका खासगी दवाखान्यात उपचारासाठी दाखल करण्यात आले. दुसरीकडे लग्न मंडपात सर्व पाहुणे मंडळी लग्नाचा विधी आटपत होते, तर तिकडे रुग्णालयात नववधूच्या आईवर उपचार करण्यासाठी डॉक्टर प्रयत्नांची पराकोष्ठा करत होते. लग्नविधीच्या वेळी आई उपस्थित नव्हती, त्यामुळे कुटुंबियांनी व्हिडिओ कॉलवरच आईला लग्नाचा विधी दाखवला. नंतर सर्व विधी आटपून नवरीच्या पटवणीची लगबग सुरू असताना तिकडे रुग्णालयात नववधूच्या आईची प्राणज्योत मालवली. नववधू पूजा भावी जीवनाचे स्वप्न रंगवीत असताना आईच्या मृत्यूची वार्ता कळल्याने तिच्या स्वप्नावर दुःखाचा डोंगर कोसळला.